तुकाईवाडी आणि खेड तालुका कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब चौधरी, किरण लोखंडे पाटील, उमेश रावजी वरपे, पहिलवान उमेश रावजी वरपे आयोजक आपणाला विनंती आहे कुस्ती लावण्यासाठी व्यासपीठावर या.
आणि कुस्तीला प्रारंभ होतोय. निखिल वाडेकर जरा हातवरती कर. निखिल हा रेड कॉस्ट्युमचा परिधान बहुळगावचा आहे, तर नवनाथ राक्षे हा खेडचा पैलवान आहे. अशी कुस्ती लागलेली आहे. बाळासाहेबजी चौधरी अध्यक्ष खेड तालुका कुस्तीगीर संघ आणि इतर सर्व मान्यवर. आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. एकमेकांच्या ताकदीचा अंदाज घेण्याचं काम चाललेलं आहे. उंचीने जरा तगडा आणि देखण्या तब्येतीचा नवनाथ राक्षे हा खेडचा पैलवान आहे. रेड कॉस्ट्युम कोच खाली बसा, विनंती.
गाडा मालक अतुलदादा चौधरी आपलं मनापासून स्वागत. उद्योजक अमितदादा नहार आपलं मनापासून स्वागत.
आणि गुणांची कमाई नवनाथ राक्षेची.
अमितदादा नहार स्टेजवर या.
खेड केसरी किताबासाठी सुरू असणारा हा वजनगट याच्यामधून ठरणार चालू सालचा 2025चा खेड केसरीचा मानकरी. मानाची चांदीची गदा कोणाच्या खांद्यावरती विराजमान होणार आणि कोण होणार एका टू व्हीलरचा मालक याचा फैसला थोड्याच वेळामध्ये लागेल.
प्रकाश पाटील लोखंडे आपलं मनापासून स्वागत. आप्पा पाटील लोखंडे आपलं मनापासून स्वागत.
एकेरी पटाची पकड केलेली आहे नवनाथ राक्षेनं.
प्रकाश पाटील लोखंडे, आप्पा पाटील लोखंडे याच पटावर या.
दरम्यान पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ.
निखिल आणि नवनाथ राक्षे खेडचा पैलवान, बहोळ विरुद्ध खेड अशी कुस्ती लागलेली आहे.
उद्योजक प्रसाद भाऊ लोखंडे आपलं मनापासून स्वागत. त्याचप्रमाणे संपतआप्पा सदाशिव लोखंडे आपलं मनापासून स्वागत. नारायणआप्पा वरपे आपलं मनापासून स्वागत. प्रसिद्ध बैलगाडा मालक खंडू नामदेव लोखंडे आपलं मनापासून स्वागत. संभाजी नामदेव लोखंडे प्रगतशील शेतकरी आपलं मनापासून स्वागत. प्रगतशील शेतकरी दत्तात्रय माधव लोखंडे आपलं मनापासून स्वागत.
गुणफलक लाल 0 निळा 2.
जितेंद्र नाना भुसे आपलं मनापासून स्वागत.
0-2 असा गुणफलक. 0-3 असा गुणफलक. पहिल्या फेरीतील काही क्षण फक्त बाकी. कुस्तीला सरपंच म्हणून सचिनजी मुंडे, साईडपंच संतोषजी ठुमे.
पवन लोखंडे माळे आपलं मनापासून स्वागत. रमाकांत चव्हाण आपलंही मनापासून स्वागत.
दरम्यान 30 सेकंदाची विश्रांती.
दत्ताभाऊ माधू लोखंडे माळे आपलं मनापासून स्वागत.
खुल्या गटानंतर 25 किलोची सेमीफायनल कुस्ती तयार रहा. Shriraj More red costume, Shaurya Lokhande blue, Swaraj Chaudhari red आणि अथर्व वीरकर ब्ल्यू अशा अनुक्रमे 2 कुस्त्या होतील. नोंद घ्या, 25 किलो वजन गट सेमीफायनल तयार रहा. निर्णायक दुसरी फेरी. गुणफलक लाल 0 निळा 3.
वा, वाजवा की टाळ्या, काय कुस्ती चालली भारंदाज. वा, काही घडू शकत. कुस्ती म्हणजे अनिश्चिततेचा खेळ आहे.
युवा कार्यकर्ते सचिन दादा गंगावणे आपलं मनापासून स्वागत.
6-3,
माऊली सुरेश लोखंडे आपलं मनापासून स्वागत.
4-3 असा गुणफलक. या खेड केसरी कुस्ती स्पर्धेसाठी महाराष्ट्र पोलीस आणि पैलवान विनोदजी शिवले आपण उपस्थित झालात, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. 4-3 असा गुणफलक. विशाल आणि प्रणवची कुस्ती अशी झाली होती काही वेळापूर्वी. पंचांचा निर्णय, विसल वाजलेली, थांबा 2 मिनिटं थांबा.
पैलवान पंडित नवनाथ लोखंडे आपलं मनापासून स्वागत. शिवाजी खंडूजी चव्हाण आपलं मनापासून स्वागत. तानाजी बाबूराव लोखंडे माळे आपलं मनापासून स्वागत.
पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ. लाल 6 निळा 3. दमाखमाची चाललेली ही कुस्ती प्रेक्षकांची उत्कंठा वाढवणारी आणि उत्सुकता शिगेला पोचलेली कुस्ती. वा, 6-3 असा गुणफलक.
हळूहळू वेळ समाप्तीकडे झुकत चाललेला आहे. विजय मिळवणं एवढं सोपं नाही, प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल. जिद्द, चिकाटी, मेहनत आणि वस्तादांचे मार्गदर्शन इथे पणाला लागत असते. कोणत्याही क्षणाला काहीही घडू शकतं. पहिल्या फेरीवरती आघाडीवरती असणारा पैलवान दुसऱ्या फेरीवरती गुणाने पिछाडीवरती सुद्धा जाऊ शकतो. आपण विशाल आणि प्रणवची कुस्ती पाहिली असेल, त्याचसारखी ही कुस्ती जवळपास सेकंद, काही सेकंद फक्त अवधी राहिलेत.
उद्योजक शिवाजीरावजी हरिभाऊ वरपे आपलं मनापासून स्वागत.
गुणांची कमाई केली नवनाथ राक्षेनं, 1 गुणाची कमाई, 6-4 असा गुणफलक. अजूनही 2 गुणांच्या पिछाडीवरती लढतोय. आणि तिकडं निखिल वाडेकर बहुळचा पैलवान, अत्यंत चुरशीची कुस्ती चालू आहे. 2 गुणांची कमाई निखिल वाडेकरची. बहुळ ग्रामस्थ आनंदाने टाळ्या वाजवायला लागलेत. वाजवा की जरा मोकळ्या हाताने टाळ्या. काय कुस्ती चाललीये, घामाघूम झाले दोन्ही पैलवान.